नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे वेस्ट डिकम्पोजर विषयी. याचे फायदे काय आहे, याला कसं बनवलं जातं, त्यानंतर याचा वापर कसं कसं कुठे कुठे केला जातो याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, वेस्ट डीकंपोजर तर याचा अर्थ जो आहे या शब्दामध्ये दिलेला आहे. वेस्ट डीकंपोजर म्हणजे जो वेस्ट पाला पाचोळा असतो किंवा मग जे पण वेस्ट जे मटेरियल असतं त्याला डिकम्पोजिंग करण्याचं काम जे आहे का ते वेस्ट डीकंपोजर करत असतं. शेतकरी मित्रांनो, हे जे एक प्रोडक्ट जे बनवलेलं आहे ते गव्हर्नमेंटचं सेंटर आहे गाझियाबाद, तर त्यांच्या थ्रू एक प्रोडक्ट बनवलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम यामध्ये दिलेले आहे. साधारणपणे जर समजा आपल्याकडं पालापाचोळा पडलेला असेल किंवा मग आपलं शेणखत असेल तर ते चांगल्या प्रकारे जर कुजलेलं नसेल तर त्याला हे कुजण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे मदत करत असतं. जर समजा आपलं शेणखत आहे आणि त्याला परफेक्ट आपल्याला जर कुंजायचं आहे, ताजं शेणखत आपल्याकडे अवेलेबल आहे तर त्याला कुजण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. एक साधारणपणे 40 ते 45 दिवसापर्यंत याला आपण शेणखतामध्ये टाकल्यानंतर एक 40 ते 45 दिवसामध्ये ते कुजण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करत असतं. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर वेस्ट डीकंपोजर कसं बनवलं जातं त्याविषयी आपण चर्चा करू. वेस्ट डीकंपोजर बनवण्यासाठी 200 लिटरची जी टाकी असते, समजा 200 लिटरची टाकी घेणे, त्यामध्ये वेस्ट डीकंपोजर टाकायचं पूर्ण. आपण खोलल्यानंतर एक साधारणपणे खोलल्यानंतर वेस्ट डीकंपोजर जे मधलं जे द्रवण असतं तर त्याला आपला हात नाही लागला पाहिजे. काडकीच्या सहाय्याने आपण त्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे पूर्णपणे. आणि त्यानंतर याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला जे आहे का 2 किलोपर्यंत ऑर्गॅनिक गूळ टाकायचं आहे. बिना केमिकलचं आपल्याला गूळ टाकायचं आहे. 2 किलो टाकू शकतो किंवा 2 किलोपेक्षाही जास्त आपण त्याला टाकू शकतो. ते टाकल्यानंतर एक साधारणपणे 5 ते 6 दिवसापर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित सावलीमध्ये त्या टाकीला वरतून सुती कापडाने आपल्याला त्याला बांधून ठेवायचं आहे. त्यानंतर सकाळ संध्याकाळ आपल्याला जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ मिळाल्यानंतर आपल्याला त्याला नाही का काडकीच्या साहाय्याने किंवा बांबूच्या साहाय्याने आपल्याला त्याला हलवायचं आहे. साधारणपणे हे स्लरी बनण्यासाठी एक तर आपल्याला एक 5 ते 6 दिवस लागत असतात. स्लरी बनल्यानंतर तपकिरी कलर येत असतो आणि वरतून जे लेअर असतं तर त्याच्यावरती जे एक आपला फेस आल्यासारखं असे बबुल येत असतात. तर ते सिम्पटम्स आल्यानंतर आपण असं समजायचं की आपली जी स्लरी आहे ती वेस्ट डिकम्पोजरची जी स्लरी आहे ती व्यवस्थित बनलेली आहे. ती स्लरी बनल्यानंतर आपण आपल्याला जे पण कुजायचं आहे, समजा पालापाचोळा कुजायचा असेल किंवा शेणखतामध्ये जर आपल्याला शेणखत जर कुजलेलं नसेल तर त्याच्यासाठी पण आपण त्याला त्याच्यामध्ये शेणखतामध्ये आपण ते टाकू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ओपन लँड जरी असेल, समजा ओपन पूर्ण वावर असेल, नांगरलेला वावर असेल आणि त्यामध्ये जर समजा आपल्याला जर समजा फवारणी घ्यायची असेल तर त्यामध्ये आपण ओपन ओव्हरमध्ये पण त्याची फवारणी घेऊ शकतो. जमिनीमधील जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे त्यांना वाढवण्यासाठी आपल्याला मदत करू शकतं, ते चांगल्या प्रकारे जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी आपल्याला मदत करू शकतो. त्यानंतर शेणखतामध्ये टाकल्यानंतर शेणखताचं जे शेणखतामधील जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात तर त्यांची जी लेवल आहे, पातळी आहे, ती वाढण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो काय होतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय झालं, जास्त अति खतांचा वापर असो किंवा मग केमिकलचा वापर असो, तर त्यांचा अतिवापर केल्यामुळे जमिनीचं जे आर्द्रता आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे जमिनीमधला, तर तो जो आहे का तो कमी होत गेलेला आहे. त्यामुळे आपण कुठलेही जर खतं सोडतो तर त्याचा रिझल्ट आपल्याला जो आहे का तो पाहिजे असं मिळत नसतो. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं ऑर्गॅनिककडं पण वळणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली जी जमिनीची जी सुपीकता आहे ती जास्त दिवस टिकण्यासाठी आणि इथून पुढे आपण जे पीक घेणार आहे ते कमी खर्चामध्ये कसे आलं पाहिजे किंवा मग चांगल्या प्रकारे कसं आलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला जमिनीची जी थोडक्यात आपण तब्येत समजू, तब्येत म्हणू किंवा मग जी जमिनीची जी ऑर्गॅनिक कार्बन किंवा मग मायक्रो ऑर्गॅनिझम जे जमिनीमध्ये असतात तर त्यांची पातळी किंवा मग त्यांची जी लेवल आहे ती चांगली राहण्यासाठी आपल्याला ऑर्गॅनिककडे पण थोडंफार वळणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण आज वेस्ट डिकम्पोजरचा फायदे काय आहे आणि त्याच्यापासून फायदा काय काय होत असतो तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो याला आपण जे आहे का जर समजा एखादं पीक जरी असेल आपल्याकडे तर त्याच्या पिकाचा आपण पिकावरती आपण स्प्रे पण चांगल्या प्रकारे आपण जरी स्प्रे घेतला तर स्प्रे घेतल्यानंतर पण जमिनीत आपलं जे पीक आहे त्याची वाढ वगैरे, त्याची रोगप्रतिकार शक्ती, त्यानंतर उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो आता बरेचसे शेतकऱ्यांनी आल्याची लागवड करत असतात तर आपण एक साधारणपणे चौथ्या पाचव्या दिवशी जे आहे का आपल्या आल्याला जे आहे का ड्रिपमधून फर्टिगेशन करत असतो. पण एक साधारणपणे जर आपल्याकडे जर वेस्ट डीकंपोजर जर अवेलेबल असेल, एक साधारणपणे 20 ते 25 दिवसाच्या अंतराने आपण वेस्ट डीकंपोजर आपण जमिनीतून देणं खूप गरजेचं आहे. यांनी आपल्या जमिनीची सुपीकता वाढणार आहे, पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढणार आहे, उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला वाढ होणार आहे आणि जमिनीमधील जे वेस्टेज मटेरियल असतं त्यांना डिकम्पोजिंग करण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. शेतकरी मित्रांनो याला आपण मल्टिप्लाय पण करू शकतो. साधारणपणे आपण जर एक वेळेस जर एक बॉटल आणली समजा तर तिला आपल्याला मल्टिप्लाय कसं करायचं आपण त्या विषयावर चर्चा करू. 200 लिटर पाण्यामध्ये आपण जर स्लरी बनवलेली असली तर त्यामधलं 180 लिटर पाणी आपण त्या वापरामध्ये घेऊ शकतो. त्यानंतर उरलेलं जे 20 लिटर पाणी आहे त्यामध्ये आपण 180 लिटर पाणी टाकून 2 ते 5 किलोपर्यंत आपण गूळ टाकला तर त्यानंतर एक 5 ते 6 दिवसानंतर आपली जी स्लरी आहे ती आणखीन आपल्याला रिसायकल होऊन आपल्याला ती एकदम व्यवस्थित आपल्याला स्लरी तयार होणार आहे. असंच एक साधारणपणे आपण याला लाईफ टाईमपर्यंत पण बनवू शकतो किंवा मग 2 वर्षापर्यंत पण आपण एकदम चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट घेऊ शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो याचा वापर आपण कुठे नाही करायचा किंवा मग कशासोबत नाही केला पाहिजे, तर सर्वप्रथम आपण जे ड्रिपमधून फर्टिगेशन करतो वेळी जो पंप असतो किंवा मग केमिकल कुठलेही जर केमिकल सोबत त्याचा संपर्क होऊन द्यायचा नाही आपला.
जर समजा आपण एखाद्या टाकीमधून जर आपण ड्रिपनं जर फर्टिगेशन करत असेल तर ती टाकी जर केमिकलची असेल तर याचा आपल्याला रिझल्ट मिळणार नाही आहे, कारण की हे 100% ऑर्गॅनिक असल्यामुळे याला आपल्याला कुठलेही कीटकनाशक किंवा मग इन्सेक्टिसाईड यासोबत आपल्याला संपर्क होऊन द्यायचा नाही, जेणेकरून यामधील जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे तर ते आपल्याला मरतील बा केमिकलचा आपल्याला संपर्क झाल्यानंतर, तर ते आपल्याला करायचं नाही आहे. साधारणपणे कोणी जर फर्टिगेशन केलेलं असेल ड्रिपमधून कुठले खतं वगैरे जर सोडलेलं असेल, एक साधारणपणे 5 ते 6 दिवसानंतर आपण मग याची स्लरी आपण ड्रिपने सोडली पाहिजे, किंवा मग जे सोडायचं असेल तर आपण स्लरी सोडलेली असेल तर एक 5 ते 6 दिवसानंतर आपण याचा ड्रिपमधून फर्टिगेशन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर केल्यानंतर निश्चितच आपल्या जे पिकाला आपण जे स्लरी देणार आहे उत्पन्नामध्ये पण वाढ होणार आहे, जमिनीची सुपीकता पण एकदम चांगल्या प्रकारे वाढ होणार आहे. मी पण याच्या बऱ्याच वेळेस याचं ऑब्झर्वेशन केलं आहे, एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. जर तुमच्याकडे समजा शेणखत जर कुजलेलं नसेल, शेणखत कुजण्यासाठी, जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी जे आपण उत्पन्न घेतो आहे, जे पीक लावलेलं आहे त्याचे रोगप्रतिकार शक्ती आणि उत्पन्नामध्ये वाढ करण्यासाठी जर आपल्याला जरी प्रयत्न करायचा असेल तर ऑर्गॅनिकमध्ये आपण वेस्ट डिकम्पोजरचा वापर करू शकतो आणि कमी खर्चामध्ये आपली जमिनीची सुपीकता वाढवून त्यासोबत आपल्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला वाढ होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, याची किंमत जी आहे ती काही जास्त नाही आहे. याला आपण ऑनलाईनही आपण ऑर्डर करू शकतो. एक साधारणपणे 20 ते 25 रुपयामध्ये मिळत असते. एकदम चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करू शकता, तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.